राज्यभरासह नंदुरबार जिल्ह्यात आजपासून 2026 ते 27 या नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली आहे. विशेषतः ग्रामीण भागातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी, शाळेच्या पहिल्याच दिवशी त्यांना आनंददायी वातावरण मिळावं यासाठी अनेक शाळांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं विद्यार्थ्यांचे स्वागत केलंय. कुठे फुलांच्या पायघड्या, कुठे ट्रॅक्टरनं मुलांना शाळेत आणलं जात आहे. या स्वागतामुळे विद्यार्थ्यांमध्ये नव्या वर्षाची उत्सुकता आणि शिक्षणाविषयी आत्मीयता निर्माण होत असल्याचं चित्र जिल्हाभरातून दिसून येत आहे. पालकांनीही या उपक्रमाचं स्वागत केलं असून शाळांच्या या सकारात्मक पावलांना भरभरून दाद दिली. नगर परिषदेच्या सर्व माध्यमांच्या शाळेत पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, पुस्तक व गणवेशाचं वाटप करण्यात आले. यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसून येत होता.
स्वागत हे फार चांगल्या पद्धतीने होत आहे. तर शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थी रडत येतात, आपल्याला आपलं बालपण आठवतं. पण ह्यावर्षी महाराष्ट्र शासनाने ज्या पद्धतीने पहिल्या दिवशी पुस्तकं, गणवेश वाटप केलं, त्यामुळे विद्यार्थ्यांचा पण शाळेकडे यायचा ओढा वाढेल, त्यांच्या पालकांना पण वाटेल आणि नगरपालिकेत शाळांमध्ये जे आर्थिकदृष्ट्या थोडे वंचित घटक आहेत त्यांचे हे पाल्य इथे येत असतात. पण आम्ही प्रशासन अधिकारी आणि मी ग्वाही देऊ इच्छितो की अतिशय चांगल्या पद्धतीने नगरपालिकेच्या शाळांमध्ये तुमच्या मुलांना ट्रेन केलं जाईल, त्यांचं शिक्षण चांगल्या पद्धतीने नव्या नव्या संकल्पना राबवून घेतलं जाईल आणि ज्या मूलभूत सुविधा आहेत त्याची कोणती कमी पडली त्यांना पडणार नाही. सर्वांना, विशेषतः पहिलीत आलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.